लग्नाला दोन वर्ष होतील आता, तरी सुद्धा pregnancy plan केला नाही आणखी, असे बरेच कमेंट्स पाहिले मी. खरं सांगायचं तर ही क्लिप बघा तुम्ही आणि तुम्हाला कळेल हे का बोलतात की आमचंच बाळ उद्या मोठं आधी. थोडंसं रुसले त्यांना असं म्हणवावं लागतं. ते सगळं असू द्या. इथं माझ्या प्रोडक्टचा पिटारा बघा, भरपूर प्रोडक्ट झालेत. लवकरच गिव अवे ठेवणार आहे मी आणि जर तुम्ही फॉलो केलं नसेल आणखी सुद्धा मला तर पटकन फॉलो करून घ्या, कारण लवकरच गिव अवे अनाऊन्स होणार आहे. सगळा पसारा आवरल्यानंतर ना आम्ही गेलो होतो नवीन घरी, काम कुठपर्यंत आलंय बघायला. आणि त्यानंतर आमच्या शेटला आणखी एक बाईक घ्यायची. एवढ्या खुरापती डोक्यात आयडियाज कुठून येत असतात माहित नाही. फक्त बाईकचं कलेक्शन करायचं आहे त्यांना. आता एक न्यू बाईक परत ऍड होणार आहे आमच्या कलेक्शनमध्ये. असो, बाईकचं कोटेशन वगैरे घेऊन झाल्यानंतर ना मी यांना नेलं होतं झाडू पोछा हे सगळं आणायसाठी, कारण हे सगळं माझं लिटरली खराब झालंय आणि हे सगळं मी एकदाच आणलं, सुपली झाडू पोछा हे सगळंच. त्यानंतर घरी आल्यावर ना मला दोन पार्सल रिसीव्ह झाले होते पिलग्रीमचे. आता म्हणलं तुमच्यासोबतच मी अनबॉक्स करते, म्हणजे तुम्हाला पण कळेल काय काय असतं पी आर पॅकेजमध्ये. तर इथे मला एक मास्क आला होता, त्यानंतर शॅम्पू आला होता आणि दुसऱ्या पार्सलमध्ये सिरियसली माझं फेवरेट, मला खूप टाइमपासून हवं होतं ते पिलग्रीमचं हायड्राग्लो मॉइश्चरायझर पण मला भेटलं. त्यानंतर मी तुम्हाला दाखवते मी काय आणलं होतं. तर मी बकेटवाला मॉप आणलं होतं. मी पहिलं ना खूप जास्त मॉप म्हणजे ट्राय करून बघितले पण खूप खराब व्हायचे. मी झाडू वगैरे हे सगळं सुद्धा आणलं होतं, म्हणून न्यू झाडूचं ट्रायल सुद्धा घेतलं मी, कसा वाटतोय काय वाटतोय, जड वाटतोय का. त्यानंतर मॉपचा पण घेतला ट्रायल आणि खरंच खूप जास्त मला कम्फर्टेबल वाटलं हा पुसण्यासाठी वगैरे, आणि डाग वगैरे हे सगळं निघून पण गेलं त्याने. त्यानंतर इकडे लगेच लागले स्वयंपाकाला. ओला नारळ फोडून घेतला छान, त्याची चटणी बनवली आणि एकीकडे लगेच डोसे काढून घेतले. मस्त डोसे आणि चटणी एन्जॉय केली. आणि हो, लवकरच गिव अवे ठेवणार आहे, सो फॉलो करायला विसरू नका. Bye bye.